होतं, परंतु काय झालं, आम्ही मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीनं वेळ जाहीर केली, त्यामुळे ते थोडेसे नर्वस झाले आणि त्यावेळीस दुर्दैवानं कर्नाटक सरकारचं अधिवेशन कर्नाटक बेळगावमध्ये सुरू झाल्यामुळे त्यांनी आम्हाला भेट घेण्याचं टाळलं. आत्ता मात्र ठरवून भेट घेऊन त्यांच्याबरोबर याविषयीची नक्की आम्ही चर्चा करू असा आम्हाला विश्वास आहे.
सर, तज्ज्ञ समितीची भेट कधी घेणार आहे तुम्ही?
तज्ज्ञ समितीची बैठक जी आहे ती तज्ज्ञ समितीच्या सभासदांची बैठक असते. तिथं आम्ही जाऊन आमचे जे प्रतिनिधी नेमलेले आहेत ते प्रतिनिधी काय बाजू त्यांनी मांडावी हे आम्ही त्यांना सांगेन आणि आमचे प्रतिनिधी निश्चितपणे त्या तज्ज्ञ समितीच्या बैठकीत आपले विचार मांडून, समन्वयक मंत्र्याशी संपर्क साधून, मुख्यमंत्र्याशी संपर्क साधून या प्रश्नाला लवकरात लवकर चालना देतील यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
पण तुम्ही स्वतः आतापर्यंत आपलं मंडळ कधी तो भेटलेलं नाही आहे त्यांना, आताच्या नवीन तज्ज्ञ समितीला?
नाही, आत्ताच्या कमिटीला आत्ताच ती निर्माण झालेली आहे. आज प्रत्येकजण आपापल्या कामामध्ये आहेत, अधिवेशन चालू आहे, तेव्हा अशा वेळेला आम्ही सगळे मिळूनच त्यांची भेट घेऊन याविषयी चर्चा करणार आहोत. आजच आम्ही एक बातमी वाचली की पहिली बैठक आम्ही सीमा भागातच जवळ घेऊ अशा प्रकारचं वक्तव्य आमच्या त्या समितीच्या अध्यक्षांनी केलेलं आहे. ही स्वागतार्ह गोष्ट आहे. आम्हाला तर त्यांना विनंती करायची आहे की त्यांनी सीमा भागाजवळ नव्हे तर सीमा भागातच प्रत्येक ठिकाणी येऊन ही बैठक घ्यावी आणि येथील सामान्यातल्या सामान्य माणसाच्या समस्या जाणून घ्याव्या अशी आमची धैर्यशील माने साहेबांना विनंती आहे.
म्हणजे कन्नडचं शक्ती व्हायले ना, त्याच्याकडं महाराष्ट्र एकीकरण समितीचं दुर्लक्ष व्हायलंय, ही ओरड सुरू आहे.
ही ओरड करणारे जे लोक आहेत त्यांना माहिती पाहिजे की आम्ही काय काय करतो आहोत. आमच्या परीनं आम्ही सगळ्या गोष्टी करत आहोत. सगळ्या गोष्टी चौकात उभा राहून ओरडून घसा फोडून सांगायच्या नसतात, त्यामुळे कर्नाटक सरकार जागृत होतं. पण काही लोकांना हे माहीत नसतं की कोर्टामध्ये वकिलांनी काय करावं हे गल्लीच्या टोकावर उभा राहून सांगण्यासारखी गोष्ट नसते. या काही गोष्टीमध्ये गुप्तता राखायची असते, जेणेकरून त्यांना आमचा पुढचा काय हे आहे, डाव आहे तो कळू नये. पण आमचे सगळे प्रयत्न या दृष्टीनं चालू आहेत.
सर, मोर्चा कधी निघणार आहे आणि कुठे निघणार आहे?
त्याच्या संदर्भामध्ये आमच्या मध्यवर्तीनं आम्हाला आदेश दिलेला आहे की स्थानिक समित्यांची बैठक घेऊन कार्यकर्त्यांना याची माहिती द्यावी आणि लवकरात लवकर हा मोर्चा आयोजित करावा या दृष्टिकोनातून प्रयत्न करण्याचं ठरलेलं आहे. कारण मोर्चा म्हटल्यानंतर लोक तयार करणं हेही महत्त्वाचं आहे.
नाही, उज्ज्वल निकम राष्ट्रपती नियुक्त झाले की या संदर्भात तुमचं त्यांच्याशी?
उज्ज्वल निकम ज्यावेळी येळ्ळूर गावामध्ये आले होते त्यावेळी येळ्ळूरच्या साहित्य संमेलनात भाषण करताना त्यांनी सांगितलेलं होतं की बेळगाव कर्नाटक सीमा प्रश्न जो आहे त्या प्रश्नामध्ये मला जे काय करता येईल ते मी करेन. तेव्हा त्याची त्यांना आठवण देऊन या प्रश्नासाठी त्यांनी प्रसंगी आमच्या